बातमी कोल्हापुरातून. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्याची तयारी होती. प्रशांत कोरटकरला अटक करण्याची मविआची मागणी आहे. कोल्हापुरात मविआच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना पोलिसांनी या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. तर मुख्यमंत्र्यांना मविआचे कार्यकर्ते हे काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रशांत कोरटकर या विरोधामध्ये मविआ आक्रमक झाली आहे. प्रशांत कोरटकरला आधी अटक करा, त्यानंतरच कोल्हापुरात या स्वागत करू, असं सुद्धा या मविआच्या कार्यकर्त्यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला आधी अटक करा, त्यानंतर कोल्हापुरात या, अशी मागणी ही मविआच्या कार्यकर्त्यांनी केली. त्यासाठी मविआचे कार्यकर्ते कोल्हापुरात आक्रमक झाले होते. या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे सर्व कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलं आणि या विधानाचा निषेध करण्यासाठी हे सर्व मविआचे कार्यकर्ते कोल्हापुरात जमले होते. या सर्व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा कोल्हापूर दौरा आणि या दौऱ्यात ते मुख्यमंत्र्यांना हे सर्व कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या सर्व कार्यकर्त्यांची धरपकड केली आहे. कोल्हापुरात हा प्रकार घडलाय. मात्र या कार्यकर्त्यांनी आक्रमक घोषणा दिल्या. सोबतच आधी प्रशांत कोरटकरला अटक करा, त्यानंतरच कोल्हापुरात या, असं या सर्व कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं. आणि फडणवीसांच्या कोल्हापूर दौऱ्याच्या वेळेस हे सर्व कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार होते, मात्र त्याआधीच या सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय.
त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली, ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हा जो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका. परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे, ते राजकारण करतायत, त्यांना करू द्या.